आज मी खरबूजपासून ताजा ताजा kharbuj juice तर बनवणार आहे, पण काहीतरी नवीन असं करणार आहे, ते म्हणजे खरबुजाच्या बियांचा juice. त्याचबरोबर खरबूज प्रिमिक्स पावडर सरबत देखील कसे करायचे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आजची रेसिपी थ्री इन वन अशी आहे. चला तर बनवूया उन्हाळा स्पेशल थंड थंडगार असे खरबूज ताजा juice. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारे बिया वेस्ट न करता त्याच्यापासून टेस्टी टेस्टी असा खरबुजाच्या बियांचा juice बनवूया. हा सरबत चवीला तर अप्रतिम लागतोच, पण या बिया पोषक तत्वांनी भरलेल्या असतात, त्याच्यामुळे आरोग्यासाठी या बिया खूप उपयुक्त असतात. त्याचबरोबर बनवूया सहा महिने स्टोअर करून कधीही खरबूज सरबतचा स्वाद घेऊ शकता असे खरबूज प्रिमिक्स पावडर. ही प्रिमिक्स पावडर स्टोअर करून कधीही खरबूज फ्लेवरच्या सरबतचा स्वाद तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही पाहत आहात Samruddhi's kitchen katta. त्यासाठी सर्वात आधी आपण इथे खरबूज घेऊया आणि हा खरबूज आपल्याला मधोमध असा कट करून घ्यायचा आहे. खरबूज कट केल्यानंतर आपल्याला याच्यामधल्या बिया बाजूला काढून ठेवायच्या आहेत. या बियांमध्ये भरपूर पोषण तत्व भरलेलं असतात, त्याच्यामुळे या बिया आहारात नक्कीच घ्याव्या. या बिया आपल्याला फेकायच्या नाहीत. खरबूज खाऊन झाल्यानंतर आपण बिया फेकून देतो, पण आज आपण या बिया अजिबात फेकायच्या नाहीत. या बियांपासून आज आपण खरबूज बियांचा सरबत बनवणार आहे, त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. या बिया काढून आपण बाजूला प्लेटमध्ये ठेवून देऊया. सर्वात आधी आपण तयार करणार आहोत ताजा ताजा इन्स्टंट असा खरबुजाचा juice. त्याकरता आपल्याला खरबुजाचे स्लाइसमध्ये असे कट करून घ्यायचे आहेत. खरबुजाचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे, त्याकरता आपण या स्लाइसमध्ये सुरीच्या साहाय्याने तुप असे कट मारून घ्यायचे आहेत. कट मारल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे स्लाइस अख्खेच्या अख्खे उभेच्या उभे असे निघतात. अगदी सहज हे तुकडे पडले जात आहेत. आता आपल्याला हा पल्प एका बाउलमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. एका खरबुजापासून आपण तीन प्रकारचे juice बनवणार आहे. त्यापैकी अर्धा भाग हा आपण फ्रेश इन्स्टंट खरबुजा ज्यूससाठी वापरणार आहे आणि अर्धा भाग प्रीमिक्स पावडरसाठी वापरणार आहे. आणि बियांपासून तर आपण ज्यूसच बनवणार आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. कट केलेल्या अर्ध्या खरबुजापासून आपल्याला जो काही गर मिळालेला आहे तो आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया तीन ते चार चमचे साखर आणि चिमूटभर मीठ.
आता हे सगळं मिश्रण मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं. यामध्ये पाणी घालायची गरज नाही. तयार आहे ताजा ताजा इन्स्टंट kharbuja juice. वरून खरबुजाचे पीस घालून डेकोरेशन करून घ्यायचं. तयार आहे खरबुजाचा juice. हा juice चवीला अप्रतिम लागतो आणि जीवाला थंडावा देणारा हा juice तुम्ही नक्कीच ट्राय करा, खूपच छान लागतो. आता ज्या बिया आपण डस्टबिनमध्ये टाकणार होतो त्याच्यापासून टेस्टी टेस्टी खरबुजाचा juice बनवूया. या बिया आपल्याला टाकून द्यायच्या नाहीत, त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे तो म्हणजे juice बनवण्यासाठी. या बिया आलेल्या juice सकट मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडे पाणी घालून या मिक्सरला चांगल्या वाटून घ्यायच्या आहेत. चला तर मग या बिया आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि छान असं पाणी घालून याची पेस्ट करूया. पेस्ट करण्याआधी याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे एक ते दोन चमचे साखर, जेणेकरून या ज्यूसला गोडवा येईल. बियांची बारीक अशी पेस्ट करून झालेली आहे. आता हा गर आपल्याला एका चाळणीतून किंवा गाळणीतून गाळून घ्यायचा आहे. बियांचा juice गाळणीमधून गाळून घेतल्यानंतर उरलेला जो काही चोथा असतो तो पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे आणि त्याचा पुन्हा आपल्याला juice काढून घ्यायचा आहे. उरलेल्या चोथ्याचा पण आपण juice काढून घेतलेला आहे. आता हा juice आपल्याला चमच्याच्या सहाय्याने चांगला हलवून घ्यायचा आहे, म्हणजे आधीचा घट्ट juice आणि नंतरचा चोथ्याचा juice मिक्स होईल आणि चव साखर बॅलन्स होऊन जाईल. चला तर मग तयार आहे खरबुजाच्या बियांचा टेस्टी टेस्टी असा juice. चला तर आता तयार करूया खरबूज प्रिमिक्स पावडर. ही प्रिमिक्स पावडर बनवण्यासाठी आपल्याला खरबुजाचा उरलेला अर्धा भाग घ्यायचा आहे. आता याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत आणि जो काही गर आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. राहिलेल्या टरबुजाचा गर काढून झाल्यानंतर हा गर आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे आणि त्याचा juice करायचा आहे. मिक्सरला बारीक करून juice तयार केल्यावर आता आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि एक वाटी घ्यायची आहे. इथे मी मेजरमेंटसाठी एका वाटीचा उपयोग करणार आहे. एक वाटी juice घ्यायचा आहे, आहे आणि एक वाटी ज्यूससोबत आपल्याला भरून एक वाटी साखर घ्यायची आहे. आता ही साखर या ताटामध्ये आपण पसरून घ्यायची आहे, एकसारखी अशी व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. इथे आपण प्रिमिक्स पावडर बनवत आहोत, याकरता आपल्याला एक वाटी साखर पुरेशी नाही. मी इथे दीड वाटी साखर वापरणार आहे.
तसं बघायला गेलं तर एक वाटी ज्यूससाठी दोन वाटी साखर घ्यायची असते, पण खरबूज हे चवीला गोड असतं म्हणून मी ते थोडा साखरेचं प्रमाण कमीच घेतलेलं आहे. चला तर मग दीड वाटी साखर पसरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेला एक वाटी juice घालून घ्यायचा आणि तो साखरेमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. इथे आपल्याला साखर आणि juice एकत्र असं करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि juice आणि साखरेचा पातळ असा थर तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लवकर असा सुकेल. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर हे ताट आपल्याला रात्रभर पंख्याच्या हवेखाली सुकण्यासाठी ठेवायचं आहे. मुंग्या लागू नये किंवा झुरळ येऊ लागू नये याकरता हे ताट आपण एका मोठ्या परातीमध्ये पाणी ठेवून एक वाटी ठेवून त्याच्यावर आपण हे ताट ठेवू शकतो. चला तर मग रात्रभर हवेखाली सुकण्यासाठी हे ताट असंच ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर प्रीमिक्स छान असं घट्ट दाटसर झालेलं आहे. थोडं ओलसर आहे पण छान असं दाटसर झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स आपण चमच्याच्या साहाय्याने खरवडून घेणार आहे. याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे खालच्या साईडला जे काही ओलसर प्रीमिक्स राहिलेलं आहे ते चांगल्या प्रकारे सुकलं जाईल आणि दुसरं कारण म्हणजे जर प्रीमिक्स आपण खरवडून घेतलं नाही तर ते ताटालाच असंच चिटकून राहील आणि ते काढताना आपल्याला त्रास होईल. आता आपण हे प्रीमिक्स पुन्हा ताटात पसरून दिवसभर उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवूया. आता हे प्रीमिक्स दिवसभर उन्हामध्ये सुकवल्यानंतर असं कोरडं झालेलं आहे. आता पुन्हा या प्रीमिक्सला आपण चमच्याच्या साहाय्याने खरवडून काढूया आणि अजून एक दिवस चांगलं सुकवण्यासाठी उन्हात ठेवूया. सलग दोन दिवस सुकवल्यानंतर आपलं प्रीमिक्स कोरडं प्रीमिक्स तयार आहे. आता आपण हे प्रीमिक्स मिक्सरच्या जारमध्ये टाकून छान असं ग्राइंड करून घेऊया. ग्राइंड करायच्या आधी याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि छान असं ग्राइंड करून घ्यायचं. प्रीमिक्स ग्राइंड करून झालेलं आहे. आहे की नाही सोप्या पद्धतीने एकदम खरबूज प्रीमिक्स पावडर तयार. तुम्ही पाहू शकता प्रीमिक्सला कलर पण किती छान आलेला आहे. आता या प्रीमिक्सपासून सरबत कसे बनवायचे ते आपण पाहूया. त्यासाठी एका ग्लासमध्ये थंडगार असे पिण्याचे पाणी घ्यायचे आणि या पाण्यामध्ये दोन चमचे प्रीमिक्स पावडर घालायची आणि ही प्रीमिक्स पावडर या पाण्यामध्ये छान अशी हलवून घ्यायची. तयार आहे पिण्यासाठी थंडगार असे खरबुजाचे प्रीमिक्स पावडर सरबत. ही पावडर तुम्ही सहा महिने स्टोअर करू शकता आणि कधीही खरबूज सरबताचा स्वाद तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला टाटा, बाय बाय.